नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज अतिशय टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे पराठा. तर सोया चंक्सचा पराठा आहे, तर तो बनवणार आहे मी. तर त्यासाठी मी सोया चंक्स आहेत तर ते पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि पराठ्यासाठीची कणिक मळून घ्यायची आहे. तर गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 1-2 चमचे इतकं तूप घेतलेलं आहे. तूप टाकल्यामुळे जे पराठे आहेत तर ते आपले खूप छान आणि सॉफ्ट असे होतील. तर कणिक मळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठीचं जे पराठ्यासाठीचं जे सारण आहे जे मी सोया चंक्सपासून बनवणार आहे. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये भाज्या अशा खूप कमी प्रमाणात असतात आणि अशा फ्रेश अशा चांगल्या भाज्या शक्यतो मिळत नाहीत. त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये अशा भाज्यांसाठी किंवा स्वयंपाकासाठी आपण नवीन नवीन काही ना काहीतरी ऑप्शन शोधतच असतो. तर हा पण एक पौष्टिक असा ऑप्शन आहे. तर तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, जेवणासाठी बनवू शकता, टिफिनसाठी पण ही रेसिपी बनवू शकता. तर छान आणि सॉफ्ट असे झालेले आहेत सोया चंक्स. तर ते मी चॉपर आहे त्याच्यामध्ये घेतलेत. चॉपरमध्ये मी चॉपिंग करून घेणार आहे. तर त्याच्यापूर्वी त्याच्यामध्ये जे पाणी आहे तर ते पूर्ण पाणी असं त्यामधलं पिळून घेणार आहे आणि जे सोया चंक्स आहेत तर ते आपल्याला चॉपरने चांगले चॉप करायचे आहेत बारीक होईपर्यंत. तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेतलं तरी पण चालेल. तर त्याच्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या आहेत, तर त्या एक 3-4 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आणि त्याही मी सोयाबीनसोबतच बारीक करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत आणि त्याच्यानंतर मी हे सर्व एकत्र चांगलं बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये केलं तरी पण चालेल, पण मिक्सरमध्ये अगदी जास्त बारीक होईल त्याच्यासाठी मला अगदी खूप जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडेसे असे तुकडे राहिले पाहिजेत. तर बघू शकता तुम्ही छान असं बारीक झालं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे कोरडे मसाले आहेत तर ते टाकणार आहे. तर सर्वात आधी चवीपुरतं मीठ टाकलं आहे, त्यानंतर पाव चमचा हळद, कश्मीरी लाल मिरची पावडर आहे पाव चमचा, त्यानंतर पाव चमचा जिरा आहे आणि 1 चमचा धनेपूड आहे. तर हे जे सर्व कोरडे मसाले आहेत तर ते आपल्याला एकत्र करून घ्यायचे, हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अगदी थोडंसं हिंग आहे तेही ॲड केलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे सोया चंक्स आहेत तर आपण त्यातलं पाणी अगदी पिळून काढलं आहे, पण तरी पण थोडंफार पाण्याचा अंश आहे तर त्याच्यामध्ये राहतो. तर त्यासाठी आपल्याला ते बाइंडिंग चांगलं व्हावं आणि ते पाणी थोडंसं ॲब्झॉर्ब व्हावं म्हणून मी साधारणतः 1-2 चमचे इतकं बेसन पीठ आहे तर ते ॲड केलेलं आहे. आणि आलं लसूण कोथिंबीर त्याची पेस्ट आहे ती आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे. आणि आता हे सर्व हाताने छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सोया चंक्सला हा सर्व जो मसाला आहे आणि जे डाळीचं पीठ आहे तर सर्व बाजूने छान लागलं पाहिजे आणि मीठही त्यामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. तर त्यासाठी मी ते हाताने छान एकत्र मॅश करून घेते आहे, एकजीव असं करून घेते आहे. तर हे पराठे चवीला तर अतिशय छान लागतात. तर बघू शकता तुम्ही कणिकही छान भिजली आहे आणि आपलं सारण आहे तर तेही तयार आहे. तर आपण ज्या पद्धतीने पुरणपोळी करताना पुरण जे आहे तर ते भरतो त्याच पद्धतीने आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर एक छोटासा गोळा घेतला, तो गोल करून त्याच्यामध्ये जे सारण आहे तर ते भरून घेतलेलं आहे मी आणि अगदी सेम पुरणपोळीसारखंच ते पूर्ण पॅक केलं आहे. आणि आता आपल्याला हे छान अशी त्याचे लाटून घ्यायचे आहे पराठा. तर खूप छान टेस्टी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर तुम्ही नाश्त्यासाठी पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी पोटभरीचा नाश्ता आणि अतिशय हेल्दी असा नाश्ता आहे हा. तर हे जे पराठे आहेत तुम्ही चटणीसोबत असेल, कोणत्याही भाजीसोबत असेल किंवा लोणच्यासोबतही खाऊ शकता. तर बघू शकता तुम्ही, तर खूप छान असा पराठा जो आहे तर तो तयार आहे. अगदी हलक्या हाताने हा पराठा आहे तर तो लाटून घ्यायचा आहे. जे सारण आहे ते बाहेर नाही आलं पाहिजे. आणि तवा छान गरम करून घेतला आहे, त्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलेलं आहे मी. आणि जो पराठा आहे तर तो दोन्ही बाजूनी छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर एक पराठा भाजून होतो आहे तोपर्यंत मी अजून एक पराठा बनवून घेणार आहे. तर याच पद्धतीने बनवणार आहे. आधी गोळा घेतलेला आहे कणकेचा आणि त्याच्यानंतर त्याचा वाटीसारखा शेप केला आणि त्यामध्ये सारण भरून स्टफ करून घेतलं आहे आणि त्याचा पराठा छान असा लाटून घ्यायचा आहे. तर असेच सर्व पराठे आहेत तर ते मी लाटून घेणार आहे. खूप छान आणि चवीला अगदी लहान मुलांपासून सर्वांना आवडतील अशी ही रेसिपी आहे. तर लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर तिखट थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. तिखट हे शेवटी आपल्या आवडीनुसारच टाकायचं आहे. तर जो पराठा आहे तर तो दोन्ही बाजूने छान असा खमंग भाजून घेतलेला आहे तेल सोडून आणि टेस्टी अशी रेसिपी आहे पराठ्याची तर तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, मी पराठा जो आहे त्यावर थोडंसं तूप आहे तर ते स्प्रेड केलं आहे आणि लोणच्यासोबत गरमागरम टेस्टी पराठा तयार आहे. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.